नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. महाराष्ट्र शासन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या वतीने गुरुकृपा कॉलेज ऑफ एज्युकेशन अँड रिसर्च, कल्याण या महाविद्यालयाची आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र म्हणून निवड झाली. या उपक्रमाचा शुभारंभ माननीय नरेंद्र मोदी, पंतप्रधान यांच्या शुभहस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे माननीय राज्यपाल डॉक्टर VP Radhakrishnan, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित होते. माननीय नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना आचार्य चाणक्य कौशल्य योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा व स्वतःमध्ये विविध कौशल्य उद्गती करावे असे सांगितले. उपरोक्त कार्यक्रमास महाविद्यालयात माननीय सत्यजित चव्हाण, नायब तहसीलदार कल्याण, माननीय प्रशांत चौगले, तलाठी चिकणघर कल्याण, शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई या संस्थेचे अकॅडमीचे डायरेक्टर डॉक्टर लगेश शेट्टी VM उपस्थित होते. या उपक्रमासाठी संस्थेच्या अध्यक्षा ललिता वीर, सचिव पंकज वीर व इतर पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या व कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य डॉक्टर विद्युलता कोल्हे व गुरुकृपा महाविद्यालयाच्या सर्व कर्मचारी वर्ग यांनी उत्तमरित्या केले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी तसेच संस्थेच्या इतर विभागाचे विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते.
आचार्य गुरुकृपा कॉलेज ऑफ एज्युकेशन अँड रिसर्च, कल्याण. आमच्या महाविद्यालयाची आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र जे स्थापन झालं आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जी परवानगी दिली, त्याबद्दल मी शासनाचे खरोखर आभारी आहे, कारण ठाणे जिल्ह्यातील 58 कॉलेजला याच्यामध्ये मान्यता मिळालेली आहे आणि त्याच्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात 1000 महाविद्यालयांची निवड झाली. आणि मला असं वाटतं, कुठेतरी आपलं महाविद्यालय इतरांपेक्षा वेगळं आहे आणि या 1000 आणि 58 महाविद्यालयांमध्ये आपली निवड झाली आहे, त्याबद्दल खरोखरच मी ऋणी आहे. आणि यासाठी आमच्या संस्थेचे सन्माननीय सचिव आणि पंकज वीर सर यांनी खूप सहाय्य केलं आणि यासाठी परवानगी सरांनी आम्हाला ॲप्लिकेशन वगैरे करायला परवानगी दिली आणि त्यानंतर शासनाने आम्हाला मान्यता दिली. नक्कीच या माध्यमातून आम्ही जे वेगवेगळे कोर्सेस सुरू करणार आहोत, ते आमच्या भावी शिक्षकांना उपयोगी पडतील आणि अधिकाधिक आपले कौशल्य, त्यांच्यामध्ये शिक्षकी कौशल्य आहेच, पण या अधिकतम कौशल्यांचा वापर करून ते नक्कीच नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे व्यावसायिक शिक्षणाला महत्त्व दिलं आहे, या अंतर्गत या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा अधिकाधिक उपयोग होऊन चांगले शिक्षक ते घडवतील, चांगले विद्यार्थी घडवतील, हीच मनोकामना व्यक्त करते. Thank you.
महाराष्ट्र शासन आणि आमच्या संस्थेचे सचिव डॉक्टर पंकज वीर यांचे खूप आभार मानेल. आणि सरांनी आम्ही ॲप्लिकेशन केलं आणि त्याला सरांनी मान्यता दिली आणि त्यानंतर आम्हाला हे केंद्र मिळालं. नक्कीच या केंद्राच्या मार्फत आमचं B.Ed college आहे, M.Ed college आहे, आम्ही भावी शिक्षक घडवतो. जर या माध्यमातून त्यांना अधिक कौशल्य वृद्धिंगत करायची संधी मिळाली तर ते एक शिक्षक म्हणून पुढे खूप चांगलं कार्य करतील. कारण या कौशल्य विकास आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रामार्फत अनेक वेगवेगळी कौशल्य विद्यार्थ्यांना शिकवली जातील आणि त्याचा उपयोग ते भावी आयुष्यामध्ये आणि भावी आपली देशाची पिढी घडवण्यासाठी करतील. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे केंद्र सुरू झालेलं आहे हे खूप उपक्रमशील आणि खूप महत्त्वाचं केंद्र आमच्या महाविद्यालयात स्थापन झालं आणि ही संधी आम्हाला मिळाल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आम्ही खरोखरच ऋणी आहोत.
नमस्कार, मी Doctor V Bhushan Lakshetti, director of academics, शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ, मुंबई. हे चाणक्य विकास केंद्राचं जे कौशल्याचं केंद्र आपल्याला निवड केलेलं आहे आपल्या कॉलेजचं, हे आपल्याला अभिमानाचं गोष्ट आहे. आणि कल्याणमध्ये 8 कॉलेजमध्ये आपलं हे कॉलेज आहे, आपल्याला ही संधी मिळालेलं आहे की आपण वेगवेगळ्या आणि वेगवेगळ्या टाईममध्ये त्याचा उपयोग करू, चांगल्या रीती करू. मी आभारी आहे हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आणि केंद्र सरकाराचं, आपल्याला हे संधी मिळवून दिलेलं आहे. त्याच्यात परिपूर्ण आपण त्याचा लाभ घेऊ, एवढंच मी बोलायला इच्छितो. धन्यवाद. आणि सगळ्यांचं मी आभार मानतो की त्यांनी आपल्याला हे संधी उपलब्ध करून दिलेलं आहे.
Bureau report, Discovery TV news. तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.